चला चालवलं. यशला चप्पल घेतली का बाहेर तुझी? यश, चप्पल.
बाहेर.
तर चाललोय आता दौंडला. आम्ही तिघं चाललोय. भैया, भैया दाखव. भैया आणि यश, आणि यश व्हिडिओ काढतोय. यश आणि मी, आम्ही तिघं चाललोय. ते गेलं कामाला. हे पैसे राहिले. आणि फुलं दाव आपली गुलाबाची कशी भारी लागले. बघा फुलं बघा किती बाहेर. पुढे जाऊन दाखव ना. तर त्याच्यातली दोन चार तोडले तर. 12:30 वाजले तर 1:30, 2, 2:30 वाजेपर्यंत असतं दवाखाना चालू. दुसरं पण काम आहे, बँकेत जायचे जरा. ते झालं की मग दवाखान्यात जायचे. तर चालले ते मग ड्रेस कालचाच घातलाय. तर रात्री फक्त जाण्यासाठी <laughs> घातला होता ड्रेस मी. तर मग लगेच काढून ठेवला, नाही कॅन्सल झालं जायचं म्हणून. मग आता सकाळी तोच घातला, सकाळी जाऊन घातला होता. तर आता कारण गाडी तिघांना जागा नाही झाली तर दोन्हीकडे पाय टाकून बसावं लागेल. तर चला आता जातो दौंडमध्ये गेल्यावर पूर्ण व्हिडिओ बघा. घरी आलो आताच. आले घरी तर पाणी सुटलं होतं, मोकळं चाललं होतं पाणी. पहिले कपडे चेंज केली आणि मोटर लावली, कारण पाणी महत्वाचं आहे. पाणी सुद्धा नाही पिले आणखी. तर हे प्यायचं पाणी नाही, आपलं वापरायचं पाणी. स्वयंपाकाला ह्याला चालतं, म्हणजे हे केलेलं असतं ते काय म्हणतात ते, काय टाकतात पाणी, तर ते औषधही टाकलेलं असते, त्याच्यामुळे स्वयंपाकाला वापरतो. पण प्यायला फिल्टरचं पाणी आणावं लागतं. ते वापरायचं पाणी ना. आता चालू दवाखान्यातून. तर दवाखान्यात मॅडम म्हणले की 3 दिवसाचे दिलेत गोळे यशला. तर दवाखान्यातला नाही काढला, पण थोडं बाहेर येताना तिथला व्हिडिओ काढलाय. तर म्हणले 3 दिवसांनी जर नाही राहिलं तर मग या एक्सरे काढू म्हणले आपण. जर आणि राहिलं तरी दाखवायला या म्हणले की, आणि सुजा आहे म्हणले, त्यांनी बघितलं चेक हे करून तर सुजा आहे म्हणल्या.
तर मग बघू आता 3 दिवसाच्या गोळ्यांनी काय फरक पडतोय का. मग मलम पण दिलाय लावायला हे त्यांनी. तर आता जेवायला देते पोरांना. आले आताच आलं तर पाणी सुटलेलंच होतं. तर घेते पाणी भरून. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.